सांगा सर, आज जे एक 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर शिबिराचं आयोजन केलं,
असं आहे की 12वी झाल्यानंतर मुलं बऱ्यापैकी ग्रामीण भागातली कन्फ्युजनमध्ये किंवा द्विधा मनस्थिती असतात की पुढं काय केलं पाहिजे, काय केल्यानं माझं करिअर चांगलं राहील. तर त्या करिअरचं त्यांची एक कल चाचणी घेऊन त्यांचं करिअर कोणत्या विषयात त्यांना रुची आहे, आवड आहे हे बघायचं आणि त्यानुसार त्यांना त्या करिअरचं मार्गदर्शन करायचं. यासाठी विविध क्षेत्रातले एक्सपर्ट्स म्हणजे व्याख्याते आपण आज बोलवले होते आणि त्यांच्या माध्यमातून मुलांना, फुलंब्री तालुक्यातील शहरातील मुलांना मार्गदर्शन करण्यात आलं आणि यामुळं त्या मुलांना त्यांचं काय कोणत्या विषयात कल आहे आणि त्यांनी कोणत्या विषयात हे केलं तर त्यांचं करिअर चांगलं बनवू शकतं, याचं मार्गदर्शन आज आपण इथं ठेवलं होतं. आज खूप प्रचंड संख्येनं मुलं, त्यांची पालक उपस्थित होते आणि फुलंब्री तालुक्यातील मुलांना या निमित्तानं त्यांची जीवनाची आणि त्यांच्या करिअरची दिशा मिळेल आणि ते चांगलं काम करू शकतील, शहरासाठी, तालुक्यासाठी आणि देशासाठी चांगलं काम करू शकतील अशी मला खात्री वाटते.
तर आजच्या या कार्यक्रमात प्रमुख व्याख्याते कोण कोण होते?
आज हे जे आपण कल चाचणी आधारित करिअर मार्गदर्शन कार्यशाळा जी ठेवली होती यामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक अशोक बनकर सर, आपले छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे स्मार्ट सिटीचे डेप्युटी CEO Ravindra Jogdand sir, त्यानंतर बँकिंग क्षेत्रातील विशाल गाडेकर सर, अजित काकडे सर होते स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक तज्ज्ञ जे की बेंगलोरहून आलेले आहेत विशेष यासाठी, प्राध्यापक श्याम काथार जे की करिअर फाउंडेशन अकॅडमी चालवत आहेत ज्ञानसागर, त्यानंतर Dnyaneshwar Regude sir charter accountant, Santosh Matsagar sir पॉलिटेक्निकचे, आपले अक्षय जोशी सर आले होते सहसंचालक तंत्रशिक्षण विभागाचे, आणि लीड्स विद्यापीठ इंग्लंड इथून आपल्या बाजार समितीजवळच्याच रेणुका गायकवाड मॅडम आहेत, त्यांनी 1-2 मिनिटं आपल्या मुलांना मार्गदर्शन केलं, ऑनलाईन केलं त्यांनी. राजेंद्र शिंदे सर आहेत CS म्हणजे छत्रपती शाहू महाराज इंजिनिअरिंग कॉलेजचे विभाग प्रमुख, आणि किरण जाधव सर हे सुद्धा ज्ञानसागर करिअर फाउंडेशनचे एक संचालक आहेत. अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सगळ्याच क्षेत्र, मग ते कला क्षेत्र असेल, कॉमर्स म्हणजे वाणिज्य क्षेत्र, विज्ञान क्षेत्र, इंजिनिअरिंग, मेडिकल अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी यामध्ये मुलांना मार्गदर्शन केलेलं आहे.
सर, यामध्ये जास्त विद्यार्थ्यांना जी सरकारी नोकरीची अपेक्षा असते अशा विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल सर?
नाही, कसं आहे की सगळ्यांनीच शासकीय नोकऱ्यांचा अपेक्षा ठेवू नये आणि तसं हे पण करू नये. आपण जर बघितलं तर देशाची, राज्याची लोकसंख्या 15 कोटी आहे आणि शासकीय नोकऱ्या 5 लाख आहेत, त्यामुळे त्या अत्यल्प आहेत. त्या व्यतिरिक्त सुद्धा इतर खूप क्षेत्र आहेत ज्यात करिअर करता येतं, व्यवसाय आहे त्यामध्ये करिअर करता येतं आणि आपण नोकऱ्या मागणारे न होता नोकऱ्या देऊ शकणारे होऊ शकतो असं माझं मत आहे, जर आपण व्यवसायात जर काही काम केलं तर. आणि ते पण इथं सगळं सांगितलं जात आहे, त्या गोष्टी सुद्धा इथं मांडल्या मुलांना सांगितल्या जात आहेत. नोकऱ्या न मागणारे हो न होता नोकऱ्या देणारे व्हा.
सर, 12वीचा निकाल तर फार छान लागलेला आहे सर.
होय.
परंतु काही विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेले आहेत, तर असे विद्यार्थी खचून जातात, यांना काय संदेश द्याल सर?
12वीच्या परीक्षेत यश मिळणं हा एक भाग आहे जीवनाच्या चढ उतारांपैकी आणि अपयश येणं हा सुद्धा त्या याचाच एक भाग आहे, आयुष्याचा एक भाग आहे. अपयश आलं तर खचून जाण्याचं काही कारण नाही. 12वीत अपयश आलेले विद्यार्थी पुढं खूप चांगलं करिअर घडवू शकलेले आहेत. करिअर घडवण्याचा फक्त शिक्षण हाच एक मार्ग नाही, तर स्पोर्ट्स क्रीडा क्षेत्र सुद्धा आहे, त्यामध्ये काही मुलं खूप हुशार असतात, त्या मार्ग सुद्धा मुलांनी अवलंबले पाहिजे. आणि शिक्षण 12वीचे जरी फेल झाले तरी पुन्हा नव्या उमेदीने त्यांनी त्याच्यात हे केलं पाहिजे. एक जीवनातली एक दुर्घटना समजून ते विसरून जायला पाहिजे आणि निराश न होता, नाराज न होता आणि खचून न जाता त्यांनी पुन्हा उभारीनं, नव्या उभारीनं हे केलं पाहिजे आणि परीक्षा दिल्या पाहिजे. त्यांना पण यश येऊ शकतं आणि तशी मुलं आहेत बरीच की जी त्यामधून पण पुढे आलेली आहेत 12वीच्या अपयशानंतर सुद्धा.
सर, आज 12वीच्या विद्यार्थ्यांना आपल्याकडून जे मार्गदर्शन करण्यात आलेले आहे, परंतु पुढे सर यांना काही कंपन्यात वगैरे रोजगार देण्याच्या संध्या पण आपल्याकडून उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत का?
अगदी चांगला प्रश्न तुम्ही विचारला. यासाठी आपण टाटा जे आहेत, सगळ्यात मोठी देशातली संस्था आहे त्यांची, तर JRD Tata समजा रतन टाटा आता, तर त्यांनी संभाजीनगरला एक Centre for Innovation Incubation and Training Centre, CIIIT म्हणतो आपण त्याला, ते 175 कोटी खर्च करून हे करतोय, त्यासाठी आपण मदत करतोय. पुण्यात एक स्किल युनिव्हर्सिटी आहे, ती संभाजीनगरला आणण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. तर मुलांना नोकऱ्या मिळाव्यात यासाठी सुद्धा आपला प्रामाणिक आणि अत्यंत कष्टपूर्वक प्रयत्न असेल. मुलांना जास्तीत जास्त नोकऱ्या कशा मिळतील यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
आमदार अनुराधाताई यांनी जे 12वीनंतर विद्यार्थ्यांनी काय करावं याबाबत मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते, याबद्दल काय सांगाल?
हो. जनरली 12वी नंतर नेमकं काय करायचं आहे, याच्यानंतर ज्यावेळेस मुलं विचार करतात त्यांना इंजिनिअरिंग, मेडिकल, लॉ हे तीन चारच करिअर दिसतात. पण या आजच्या प्रोग्राममध्ये आपण AI base, what are the different type of career opportunity इंडियामध्ये, अब्रॉडमध्ये काय असतात, त्याच्यासाठी कोणत्या स्किल रिक्वायर्ड आहे, मुलांनी कशा पद्धतीने तयारी करायला पाहिजे, ह्या बाबतीमध्ये आदरणीय आमदार यांच्या माध्यमातून, ह्या प्रोग्रामच्या माध्यमातून आपण मुलांना मार्गदर्शन केलेलं आहे. मुलांना ह्या गोष्टीचा नक्कीच फायदा होईल.
तर मुलांनी पुढं असं 12वीनंतर काय करावं, एक संक्षिप्त शिबिर
12वी नंतर पुढं काय करायचं आहे? आता याच्यामध्ये आपण सर्वात पहिले जे मार्गदर्शन केलं ते बॅचलर ऑफ वोकेशन आहे, ज्याच्यामध्ये जे ट्रॅडिशनल पद्धतीनं ग्रॅज्युएशन कोर्सेस चालतात, त्याच्यामध्ये फक्त मुलांना थेरॉटिकल नॉलेज मिळतं. पण ह्या माध्यमातून मुलांना एक at around 50% industrial base, आता पुणे विद्यापीठाचा मारुती सुझुकीसोबत टायअप झालेलं आहे. आता ह्या ठिकाणी काय होतं की मुलांना इंडस्ट्री बेस एक्सपिरियन्स मिळतो आणि त्या आधारावरती त्यांची करिअर ग्रोथ ही जास्त होऊ शकते, जे की रेग्युलर याच्यामध्ये होत नाही.
आपलं नाव सांगा.
माझं नाव श्याम काथार, Director at Gyansagar Career Foundation, Career Council. I also work in a multinational company IT field for 3 years. And after that, I started the career counseling and guidance for the students after 12th standard, after graduation.
आमदारताई अनुराधाताईतर्फे जे आज कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, याबद्दल सर मुलांना काय मार्गदर्शन कराल?
सर्वप्रथम तर एक राजकीय व्ह्यू जर आपण भारतातलं राजकीय वातावरण बघितलं तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये खास करून ग्रामीण भागासाठी कुणी अशा पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करत नाहीत. पण माननीय आमदारताई आणि माननीय चव्हाण साहेब यांचं सर्वात प्रथम मी आभार मानतो की त्यांनी अशा पद्धतीचा कार्यक्रम ग्रामीण भागासाठी विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी आयोजित केला. दुसरं असं आहे की आता आपण सर्व बघत आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जग आहे, बरेचसे जॉब जाणार वगैरे आपण सोशल मीडियामध्ये ऐकत असतो. मग या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगामध्ये कशा पद्धतीने नवीन क्षेत्राकडे आपण वळलं पाहिजे, जे पारंपरिक क्षेत्र आहेत, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, स्पर्धा परीक्षा असेल, यापेक्षा कमी कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना अर्थार्जन स्रोत म्हणजे ते स्वतःच्या पायावर उभं राहतील अशा पद्धतीचे कोर्सेस काय वेगळे असतील त्याबद्दल आपण इथे सविस्तर माहिती त्या ठिकाणी घेतलेली आहे. याचबरोबर करिअरच्या वेगळ्या वाटा म्हणजे नुसतंच पारंपरिक क्षेत्र त्या ठिकाणी त्याच्यावर विसंबून न राहता वेगळं काय करता येईल, स्वतःचा आनंद, क्षमता, छंद, निवड या माध्यमातून स्वतःचं समाजामध्ये स्थान प्रस्थापित करणे आणि त्याचबरोबर स्वतःचा कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे हे सुद्धा आयुष्याचं ध्येय असले पाहिजे. या संदर्भात सुद्धा आपण डिटेलमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. याचबरोबर आम्ही ज्ञानसागर करिअर फाउंडेशन DCF क्लासेसच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना करिअर काउन्सिलिंग सुद्धा करत असतो. अगदी सातवीपासून विद्यार्थ्याचं तर तो पूर्ण आयुष्यामध्ये सेट होईपर्यंत त्या ठिकाणी आमच्या DCF फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही छत्रपती संभाजीनगर आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी एक चांगला उपक्रम हा राबवलेला आहे. त्याचबरोबर कल चाचणीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये असणारे जे गुण आहेत, इनबिल्ट जे गुण आहेत, त्या गुणांच्या आधारावर विद्यार्थ्याला कशा पद्धतीने करिअर निवडता येईल या संदर्भात आपण एक चांगली ॲप्टिट्यूड टेस्ट, कल चाचणी आणि मानसशास्त्रीयदृष्ट्या सायकोमॅट्रिक टेस्ट त्या ठिकाणी विकसित केलेली आहे. तर अजूनही कुणा विद्यार्थ्यांना लाभ घ्यायचा असेल तर ते आम्हाला संपर्क साधू शकतात.
अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांचा जो आहे आत्मविश्वास खचतो, त्यांना काय मार्गदर्शन कराल?
उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा आत्मविश्वासासाठी सगळ्यात महत्त्वाचे आहे की तुमचं करिअर किंवा तुम्ही एखाद्या परीक्षेत नापास झाले म्हणजे अंत नाहीये.
आपल्या जगामध्ये खूप सारे उदाहरणं आहेत. मी जसं सांगितलं की गॉड ऑफ क्रिकेट सचिन तेंडुलकर साहेब सर हे 12वीला नापास झालेले आहेत आणि ते आज गॉड ऑफ क्रिकेट म्हणजे जगातल्या सर्वोच्च स्थानी पोहोचलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनी खचून न जाता स्वतःमधला कल ओळखून, स्वतःमधला आत्मविश्वास ठेवून त्या ठिकाणी अनेक पद्धतीने वेगवेगळ्या मार्ग निवडले पाहिजे आणि काही गरज भासल्यास आमच्यासारख्या तज्ज्ञ लोकांचे त्या ठिकाणी मार्गदर्शन घेतलं पाहिजे.
आपलं नाव?
माझं नाव प्राध्यापक किरण जाधव, BIT set, संचालक, ज्ञानसागर करिअर फाउंडेशन, हडको, छत्रपती संभाजीनगर.
प्रथम काय सांगा?
माझं नाव तेजस्विनी एकनाथ धटिंग. मी यावर्षी इयत्ता 12वीमध्ये पास झाली आहे. मी कॉमर्समध्ये ॲडमिशन घेतलं होतं आणि आज इथे कार्यक्रम आदरणीय अतुल काका आणि आमदार आदरणीय अनुराधाताई यांनी जो कार्यक्रम केला, त्यामध्ये आम्हाला विविध तज्ज्ञ जसं की CA, doctor, engineer, IPS, MPSC, UPSCची तयारी किंवा पोलीस भरती या सगळ्यांच्या मध्ये विविध तज्ज्ञांनी माहिती दिली. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानेन. यामधनं मला खूपच माहिती भेटली. माझं पर्सनली मला बँकिंगमध्ये करिअर करायचे, तर इथे बँकिंगमध्ये सुद्धा तज्ज्ञ आलेले होते आणि त्यांनी जी माहिती दिली त्यामुळे मला खूप फायदा झाला. धन्यवाद.
माझं नाव समर्थ पुंजाराम चव्हाण आहे.
कुठून आलात तुम्ही इथं?
मी गणोरीतून आलेलो आहे.
आज इथं जे हे मार्गदर्शन शिबिर ठेवण्यात आलेलं आहे, याकडून तुम्हाला काही फायदा भेटला का?
हो. हो, मी आता 12वी पास आउट झालेलो आहे. मला माहीत नव्हतं की मी काय करावं पुढं, पण इथं आल्यानंतर मला समजलं, भरपूर फील्डचे इथं मार्गदर्शन करण्यात आले आणि इथं मला इंजिनिअरिंग करावी अशी इच्छा झाली आणि मी इथं हा निर्णय घेतला आहे की मी इंजिनिअरिंगमध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंग हा निवडलेला आहे आणि मी पुढे जाऊन तोच करणार आहे.
आज आपल्या आमदारांनी हा कार्यक्रम केलेला आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा कार्यक्रम खूप चांगला होता आणि मला इथं खूप आनंद झाला इथं येऊन. मी गणोरीतून इथं आलो आणि मला इथं एवढं मार्गदर्शन मिळालं आणि मला खूप काही माहिती मिळाली.
तर त्याला 1.5 वर्षाचा का, कारण की 3 वर्षामध्ये 1.5 वर्ष त्यांना इंडस्ट्रीमध्ये काम केलेलं असतं. म्हणजे हा जो प्रोग्राम आहे हा आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना जनरली माहीत नाही, बॅचलर ऑफ व्होकेशन. पण आता जर तुम्हाला माहीत झालं असेल तर you can apply for this CUETचे examination, त्याचे फॉर्म भरून टाका. ठीक आहे. प्रॅक्टिकल ॲडव्हान्टेजेस ऑफ युनिव्हर्सिटी type केलेलं असतं, त्याच कंपन्यांचा सिलेबस तयार करतात. ॲक्च्युली कंपनीमध्ये प्रोडक्शन कसं होतं, वर्किंग मॅनेजमेंट त्यांचं कसं असतं, या सगळ्या गोष्टी तिथं डिटेलमध्ये मुलांकडून प्रॅक्टिस करून घेण्यात येते.
ॲडव्हान्स करिअर पाथ. आता बऱ्याच प्रश्न पडला असेल की हे व्होकेशन प्रोग्राम आहे, मग मला पुढे चालून एमपीएससी किंवा युपीएससी द्यायची, तर त्याच्यामध्ये मला चालेल का? Bachelor of vocation program central गव्हर्नमेंटनं मान्यता दिलेली आहे की हा Bachelor of Vocation program is a equivalent to our regular degree program. म्हणजे प्रोफेशनल डेव्हलपमेंट सर्टिफिकेट्स मिळू शकतो आणि त्याला गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये सुद्धा ऑपॉर्च्युनिटी आहे. तर आपण ह्या स्लाइडमध्ये B Voc, that is Bachelor of Vocation, याच्याबद्दल माहिती घेतली. हा एकदम कोणालाच नाही. Yes madam.
तर जेव्हा आपण याच्यामध्ये डिग्री घेतो, डिग्री घेतल्यावरती पण आपल्याला एक हे असतं की त्या डिग्रीमध्ये आपण काही स्पेशलायझेशन करायला पाहिजे, तर तसं काही करता येऊ शकतं का?
डेफिनेटली. याच्यामध्ये ही जे ना अगदी योग्य क्वेश्चन विचारला की त्याच्यामध्ये आपण स्पेशलायझेशन करू शकतो का? आता आपण ज्या प्रिव्हियस स्लाइड्स बघितल्या, त्या प्रिव्हियस स्लाइडमध्ये क्षेत्रामध्ये जवळपास 40 degrees is assigned by the central government, जिथं आपण
Now, here is one expertise from the IIT Bombay. I would like to invite Mr. Mangesh.
केले त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.